मुरांबा या मालिकेच्या 6 फेब्रुवारीच्या भागामध्ये रमा आणि वॉचमनची मिसेस या दोघीजणी मुकादमांच्या बंगल्याकडे यायला निघतात. रमा सांगत असते, जर का यांना समजलं की मी इकडे आले तर खूप मोठी गडबड होईल. यावरती त्या ताई म्हणतात, मग जायचं का परत? रमा म्हणते, नाही नाही, इतकं सगळं हे केलेलं आहे, आता परत जाणं नाही आणि मला पैसे हवे आहेत ना, घराला छप्पर नाही तर कसं असतं तुम्हाला माहिती आहे ना. यावर त्या ताई म्हणतात, हो गं, म्हणजे घराचं छप्पर हे किती किमतीचं असतं याची किंमत फक्त आणि फक्त बाईला समजू शकते, कारण पुरुषांचं कसं आहे ते ना उघड्यावरती पण राहू शकतात, पण बायकांचं तसं नाही आहे. त्यामुळे घराची किंमत ही आपल्यापेक्षा जास्त कुणाला समजणार आहे. चल आपण आज जाऊया, असं म्हणत दोघी जणी आता मात्र मुकादमांच्या घरामध्ये शिरतात. तोपर्यंत इकडे रेवा तयार होऊन येते. आई आजी किटी पार्टीचं आमंत्रण देत असतात. त्यावेळेला रेवा म्हणते, आई आजी मी कशी दिसते? आई आजी म्हणते, हां हां ठीक दिसतेस. आई आजी नीट रेवाला पाहत पण नाहीत. तेवढ्यात आता इकडे त्या ताई आणि रमा येतात. रेवा म्हणते, ओ ताई कुठे घुसताय तुम्ही? यावरती ताई म्हणतात, अहो तुम्हीच तर ॲड दिली होतीत ना की तुम्हाला किटी पार्टीसाठी जेवणासाठी बाई पाहिजे, तर मी ती बाई घेऊन आलेली आहे. 10,000 रुपये तुम्ही देणार असं तुम्ही सांगितलं होतं ना. यावरती आई आजी म्हणतात, हो 10,000 रुपये देणार सांगितलेलं, पण ती बाई कुठे आहे? यावर ताई म्हणतात, ही काय ही बाई? आता आई आजी म्हणते, काय ही म्हातारी? ही म्हातारी काम करणार? रमा म्हणते, का तुम्ही पण म्हाताऱ्या असून नटून थटून बसलात ना, मग मी म्हातारी असून काम नाही का करू शकत? यावरती आई आजी म्हणतात, हिची जीभ तर चुरू चुरू चालायला लागलेली आहे. यावरती आता ते ताई सांगतात, हो तर अहो कला आहे ना अंगात, स्वयंपाक काय छान बनवते, म्हणजे आमच्या इथे कोणाच्याकडे पण स्वयंपाक असेल ना तरी ही एकदम भन्नाट स्वयंपाक बनवते, मग ती कलाकाराला माज असणारच ना थोडाफार, असं म्हणत आता मात्र इकडे रमाची बाजू ताई सावरून घेतात. आई आजी म्हणतात, स्वयंपाक नीट कर म्हणजे झालं, आमच्याकडे खूप सारी माणसं येणार आहेत. त्यावरती रेवा म्हणते, चला मी तुम्हाला स्वयंपाकघर दाखवते. रेवा रमाला स्वयंपाकघरात घेऊन येते आणि ती सांगते, तुम्हाला माहिती आहे ना काय काय बनवायचं ते, म्हणजे आता सुरणाच्या वड्या बनवायच्या आहेत, आळूचं काही काप बनवायचे आहेत. रमा म्हणते, नाही ग बाय, आळूच्या वड्या आणि सुरणाचे काप तुला माहीत नाही काय यातलं सगळं काय? यावरती रेवा सांगते, साबूचा वडा बनवायचा आहे. रमा सांगते, साबू नाही ग, साबुदाण्याचा वडा बनवायचा आहे. तुला खरंच किचनमधलं काय माहीत नाही काय? तू ना इथून बाहेर हो, मी करते काय करायचं ते, असं म्हणत रमा आता रेवाला किचनच्या बाहेर काढून स्वतः स्वयंपाक करायला येते आणि स्वतःच्या किचनमध्ये आता पुन्हा एकदा एंट्री मिळाल्यामुळे रमा खुश झालेली असते. तोपर्यंत अक्षय आता वॉचमन काकांशी बोलत असतो आणि तो सांगत असतो, बाद झालं आता हे 10,000 रुपये कसे जमा करायचे मला तर काही कळतच नाहीये, पण या सगळ्यामध्ये काहीही करून मला पैसे हवेत, पण मला कोणतंही इल्लीगल काम न करता पैसे हवे आहेत. तुमच्याकडे आहे का कोणता मार्ग की इल्लीगल काम न करता मला पैसे मिळतील, म्हणजे मला लीगल काम करायचं आहे. यावरती तो वॉचमन म्हणतो, अहो पण तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहेत. अक्षयला कळत नाही 10,000 रुपये कसे मिळणार. यावरती आता मात्र तो गडबडतो, कारण रमा कामाला गेले तिला 10,000 मिळायचे आहेत असं त्या माणसाला थोडक्यात सांगायचं असतं.
तोपर्यंत रमा आता इकडे येते, मसाला आणि लगेच मिठाचा डबा शोधून काढते. त्यावरती रेवा म्हणते, मी तर तुम्हाला सांगितलं पण नव्हतं की मसाला मीठ कुठे आहे, तुम्हाला कसं सापडलं? मग मात्र रमा थोडीशी गडबडते, पण थोडीशीच, लगेचच ती सावरते आणि म्हणते, अगं माझे केस बघ, माझे केस बघ कोणत्या रंगाचे आहेत? पांढऱ्या रंगाचे आहेत ना, तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे पाहिलेत ना, सगळ्यांचे स्वयंपाकघर सारखीच असतात, मीठ मसाला हळद कुठे ठेवायचे ह्या जागा पण सारख्याच असतात. अगं तसंच शोधलं मी, तुला किचनमधलं फार काही कळत नाही ना, त्यामुळे तुला कसं हे सगळं समजणार, असं म्हणत त्या रेवाला चार गोष्टी शिकवतात. फ्रीज उघडून फ्रीजमधून हवे त्या गोष्टी घेऊन ती स्वयंपाकाला लागते. मग आई आजी येतात आणि रेवा तू इथे काय करतेस, तिकडे आता मिसेस पाटील आले आहेत, त्यांच्यासोबत बोलायला चल, त्या सगळ्या जणी तुझी वाट पाहत आहेत, असं म्हणत रमाला आता किचनमध्ये काम करताना ठेवून रेवाला बाकीच्यांच्यासोबत ओळख करून घेण्यासाठी आई आजी निघून जातात. रमा तिथलं एक पातेलं घेते, पातेल्यावरील आपलं नाव पाहते आणि माझं किचन, माझ्या किचनमध्ये मी पुन्हा एकदा परत आले असं सांगते. तोपर्यंत आई आजी आलेल्या पाहुण्यांना ओळख करून देते आणि आई आजी सांगतात, अहो ही आहे ना, ही माझी नातसून रमा. आता रमा म्हटल्यावरती रेवालाच आश्चर्य वाटतं, त्यावरती रमा सुद्धा आनंदाने पाहायला लागते. तर आता रमा म्हणते, आई आजी अहो रमा नाही. आता मात्र आई आजी थोड्याशा गडबडतात. आत्तापर्यंत रमाचंच नाव तोंडामध्ये बसल्यामुळे आई आजींच्या तोंडून रमा हे नाव आलेलं असतं. तोपर्यंत वॉचमन येतो आणि म्हणतो, अहो तुमच्या घरी आहे ना, तुमच्या घरी एक पार्टी आहे, त्या किटी पार्टीला एक बाई स्वयंपाकाला हवी आहे, 10,000 रुपये देणार, म्हणून रमाताईंना माझी बायको तिकडेच घेऊन गेले. अक्षयला जबरदस्त धक्का बसतो. एक तर काल रात्रीचा धक्का की हे काहीतरी चुकीचं काम करतायत, त्याच्यात हा दुसरा धक्का. आता मात्र अक्षय गडबडतो आणि तो ताबडतोब मुकादमांच्या घरी जायला निघतो. इकडे माझी सून रेवा म्हणून ओळख करून दिल्यावरती आता मात्र रेवा येते आणि नाही नाही आई आजी रमा नाव नाही माझं, माझं नाव रेवा आहे. आई आजी म्हणतात सॉरी ह, म्हणजे आता आमच्याकडे कामवाली होती ना बरेच दिवस रमा, म्हणून माझ्या तोंडात ते नाव आलं. रमा विचार करते, ह्या रेवाने तिला हवे तशा गोष्टी सगळ्या फिरवून घेतलेल्या आहेत आणि आई आजी आणि बाकी घरच्यांना आपल्या मताप्रमाणे करून घेतलेलं आहे. मग ती बाई म्हणते, काय हो तुमची नातसून कुठे गेली? यावरती आई आजी म्हणतात, काय सांगू अहो, ती आमच्या स्टेटसला कधी बसणारीच नव्हती, आमच्या स्टेटसमध्ये ती कशी बसणार, त्यामुळे तिचा आणि अक्षयचा डिवोर्स झाला. आमचा मुलगा आहे ना तो फॉरेनला गेलेला आहे आणि हिने भरपूर ॲलिमनी घेतली आणि ही सुद्धा घरातून निघून गेली, असं खोटं खोटं रमाबद्दल सांगितलं जातं. इकडे आता अक्षय चिडतो आणि म्हणतो, काय झालं, तुम्ही काय बोलताय, रमाला आमच्या घरी पाठवलंय? यावरती तो वॉचमन म्हणतो, हो तुम्हाला 10,000ची गरज होती ना, मग त्या म्हटल्या मला काहीतरी काम हवे, आता 10,000 अचानक मिळणारं काम हेच होतं. मग रमा तिकडेच गेली. अक्षयला धक्काच बसतो. तोपर्यंत रमा आता इकडे विचार करत असते, या रेवाने स्वतःच्या मनाला हवे तसं सगळ्यांना वळवून घेतलंय, आई आजींना पण फिरवून घेतलंय. तितक्यात तिथे आरती येते. आरतीला रमाचा धक्का लागतो. त्यावेळेला रमा म्हणते, आरती वहिनी. मग आरती म्हणते, काय हो तुम्हाला माझं नाव कसं माहिती? अजूनही आरतीने रमाचा आवाज ओळखलेला नसतो. यावरती रमा म्हणते, नाही नाही, मगाशी आई आजींनी घरातल्या सगळ्या लोकांची ओळख करून दिली ना, त्यामुळे मला असं वाटलं की तुम्हीच आरती वहिनी असाल. आरती म्हणते ठीक आहे ठीक आहे, पण तुम्ही इकडे कुठे चालला होतात आणि जेवण बनवायला आलात का? यावर ते रमा म्हणते हो मी जेवण बनवायला आले, मला ना वॉशरूमला जायचं आहे. आरती म्हणते इकडून डाव्या साईडला जा आणि तिथे वॉशरूम आहे. मग रमा आता वॉशरूमला जाते. आता आता विचार करते आम्ही नसल्यामुळे या घरामध्ये कोणाचं काही अडतच नाही, या घरामध्ये सगळं सगळं नॉर्मल चाललंय, म्हणजे आता मी असले काय नसले काय कोणाला काही फरक पडत नाही. पण असं रमाला वाटत असतं, प्रत्यक्षामध्ये तसं नसतं. आरती विचार करते रमा आणि अक्षय भाऊजी निघून गेले पण या घरातला सूरच बदलला, कुणाचा कुणाला काही ताळमेळच नाही, कोण कोणाला विचारत नाही, कोण कोणाला काही सांगतच नाही, नक्की या घरामध्ये काय चाललंय. रमा आणि अक्षय भाऊजी इथे असते ना तर या घराचं वातावरण वेगळं असतं. असा विचार करत आरती आता रमाचाच विचार करते, पण रमा गैरसमज करून घेते की या घरात कुणाला काही फरक पडत नाही, मी असले काय किंवा नसले काय. रमा वॉशरूमहून येते आणि खूप सारं जेवण बनवते, म्हणजे पकोडे बनवून ठेवलेले असतात, साबुदाणा वडे असतात, सुरणाचे काप, भजी, आळूच्या वड्या, सगळं सगळं सागर संगीत जेवण तयार असतं आणि आता किटी पार्टीला सर्व करायचं असतं. तितक्यात जान्हवी येते आणि आजीबाई तुम्हीच का स्वयंपाक करायला, छानपैकी बनवलात ना स्वयंपाक? यावरती रमा म्हणते हो तर सगळं सागर संगीत झालेलं आहे, तुम्ही टेस्ट करून बघताय का? जान्हवी म्हणते हो तर मी टेस्ट करणार. असं म्हणत जान्हवी आता एक साबुदाणा वडा घेते, मस्तपैकी तो आता दह्यामध्ये डुबवते आणि तो खायला लागते. साबुदाणा वडा तोंडात टाकल्या टाकल्या ही चव फक्त आणि फक्त रमाच्या हाताची आहे हे आता जान्हवी ओळखते आणि ती त्या म्हाताऱ्या आजींकडे पाहते. वडा खाऊन झाल्यावरती जान्हवी म्हणते रमा, आणि रमाला तिने ओळखलेलं असतं. अखेर आता घरातल्या कोणीतरी रमाला प्रेमाने आवाज दिल्यावरती रमा भावूक होते. जान्हवीने नुसत्या हाताच्या चवीवरून रमाला ओळखलेलं असतं, त्यामुळे रमाला खूप बरं वाटतं. पण इकडे मात्र खूप मोठी गडबड घडते. अक्षय वेश बदलून आलेला असतो, त्याला रमाची चिंता वाटत असते की या घरामध्ये रमा आले मग हिला कोणी त्रास दिला तर रमाला ह्या घरातून बाहेर काढण्यासाठी अक्षय पण वेश बदलून येतो. अक्षय वेश बदलून येतो आणि चिडतच म्हणतो, काय ग तुला इथे यायला कोणी सांगितलेलं? या श्रीमंतांच्या पार्टीला येऊन कामं करायची नाही, मला आवडत नाही, तुला माहिती आहे ना, चल आत्ताच्या आत्ता घरी चल, असं म्हणत अक्षय तमाशा करायला लागतो. रमा विचार करते अरे देवा, म्हणजे ह्यांना सगळं समजलंय आणि हे इथे आता आलेत म्हणजे आता आई आजींना पण सगळं समजणार की काय? रमा काही बोलत नाही तर आई आजी म्हणतात हां हेच म्हणूनच ही अशी खालची मला लोक नको असतात हो, यांना काही स्टँडर्ड नाही काही नाही, आले इथे भांडण करायला आले म्हणून मला हे सगळं आवडत नाही. लो क्लास मेंटॅलिटीची माणसं आहे ती, आमच्याकडे येऊन हे तमाशे तुमचे अजिबात नको आहेत. यावरती आता मात्र तिकडे जान्हवी असते. जान्हवी हे सगळं पाहते आणि सगळ्यांच्या समोर येते. सगळ्यांच्या समोर सत्य येण्याची वेळ आलेली असते. जान्हवी म्हणते रमा. आता जान्हवीच्या तोंडून आजीबाईंसाठी रमा नाव ऐकून सगळेजण दचकतात. रमा अक्षयचं सत्य समोर येणार का की आम्हाला 10,000 रुपये मिळून आता डिपॉझिटचे पैसे मिळून घरावरच छप्पर राहणार, हे पाहणं रंजक ठरतं.